पूज्य भदंत सुगतवंसजी महाथेरो संघनायक महाराष्ट्र राज्य यांचे आठ मार्च रोजी निधन झाले असून आज दिनांक अकरा मार्च रोजी सकाळी नऊ वाजता त्यांची अंत्ययात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून यावेळी निघाली. यावेळी भीम अनुयायी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जळगाव शहरातील चोखामेळा वसतिगृह येथे आज दिनांक अकरा मार्च रोजी दुपारी बारा वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करत ही अंत्ययात्रा जळगाव शहरातील कोर्ट चौक, स्वतंत्र चौक मार्गे पांडे चौक, पांडे चौक मार्गे जळगावातील संत चोखामेळा वसतिगृह येथे ही अंत्ययात्रा काढण्यात आली असून संत चोखामेळा वसतिगृहात त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भीम अनुयायी व भंतेजी यांची उपस्थिती होती. याप्रसंगी पूज्य भदंत एन सुगतवंसजी महाथेरो यांच्या आठवणींना भीमसैनिकांनी उजाळा दिला.
आणि बाकी मागे प्लीज प्लीज मागे बाकीच्यांना.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. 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 नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. गाडी का थांबले? का थांबले? हा?
चला गाडी
अशोक भाऊ,
गाडी थांबवू नका आता. सावकाश संत गतीने जे आहे
बरोबर.
सर्व उपासक बांधव आपण कृपया पाठीमागे येणार आहात. सर्व उपासक मंडळी.
आणि ने हे, हे गाडी आता असं फिरवणार ना, हा? असं असं समोर घेणार आहे तेव्हा बनते लोक इथे किंवा ते त्याच्या मागेच राहील ना. हा, हे म्हणजे अ, गाडी असंच जाणार का रिवर्स रिवर्स मध्ये?
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं
चालले परत चालले आता तिकडे.
बोलत बोलायचं.
सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
आता तयार करा ना.
अरे
काय?
भंतेजी आज या ठिकाणी सुखद
हिंदी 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 हिंदी
अंतिम यात्रा निकाली गई है.
आज ये अपनी जो जलगांव चोखामेळा बिल्डिंग में जो अपने सुतुका सुगतवंश भंते जी थे, उन्हें काफ़ी समय तक ही भारत में जलगांव जिले में बहुत धर्म का सेवा किया था. अभी अचानक उन्हें ये दुनिया छोड़कर चले गए हैं. अभी उन्हीं के अंत्येष्टि में अभी जुलूस निकल रहा है. अब अम्बेडकर पुतले जी के सामने से सामने से अभी हम लोग आर चोखामेळा बिल्डिंग तक जा रहा है. अभी इतने सारे लोग हम गाँव के पीछे देख सकते हैं. ये सभी लोग ये अनित्य को स्मरण करते हैं और जीवन में अनित्यता सबको अभी स्पष्ट हो जा रहा है. ये दुनिया में जितना भी संपत्ति आएंगी, सारे संपत्तियों से कोई काम नहीं पड़ता है, क्योंकि सारा छोड़कर किसी न किसी दिन सभी व्यक्तियों को जाना पड़ता है. इसलिए जाने के बाद ये कोई भी चीज़ें लेकर नहीं जाते हैं. इसलिए रहने की अवस्था में सभी लोग मैत्री भाव से रहना चाहिए, संपत्ति के लालच में नहीं रहना चाहिए और सभी को भाईचारा के साथ सभी अपनी माँ बाप भाई बहन समझकर सभी लोग शांत से अच्छे से जीवन जीना चाहिए.
आपका नाम? आपका नाम?
मेरा नाम भंते नापावल पन्यातिस्स, मैं श्रीलंका से हूँ.
भदंत सुगतवंश भंतेजी भारतामध्ये एकोणावीसशे एकाहत्तर साली आले आणि एकाहत्तर सालापासून त्यांनी धम्म आरंभ केलेला आहे.
आहे काय तो इथे या जल जळगाव डिस्ट्रिक्टचा म्हणजे डिस्ट्रिक्टचा पुरा खातोडाचा माणूस आहे, पुरा खातोडा.
यांचं निधन झाल्यामुळे आज जळगाव शहरामध्ये तमाम बौद्धांच्या वतीनं आज अंतिम यात्रा काढण्यात येत आहे.
मी म्हणतो आम्ही आम्हाला असं तुम्ही हे करू शकत नाही, नाव घेत नाही.
भंते सुगतवंस यांनी वयाच्या तेराव्या वर्षी वयाच्या तेराव्या वर्षी गृहत्याग करून बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार पूर्ण भारतभर केलेला आहे. अशा भंतेजींना जळगाव जिल्ह्याच्या बौद्ध समाजाच्या वतीनं तसेच महाराष्ट्रातील बौद्ध समाजाच्या जनतेच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व भावपूर्ण अभिवादन क करून त्यांना बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची प्रेरणा तमाम बौद्ध जनतेने घ्यावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
आज या ठिकाणी अंत्ययात्रा काढण्यात आली होती.
आज <clears throat> या ठिकाणी पूज्य भंतेजी एन सुगतवंस महाथेरो <clears throat> यांचे प्रदीर्घ आजारानंतर निधन झाल्यानंतर किंवा निर्वाण झाल्यानंतर त्यांची अंत्ययात्रा जळगाव शहरातून निघत आहे. खरं म्हणजे सुगतवंस भंतेजी यांनी बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार जळगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केलेला आहे. एकोणीसशे एकाहत्तर सालापासून ते जळगावशी निगडीत आहेत. गेली चौपन्न वर्षांपासून ते चोखामेळा वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची, त्यांच्या राहण्याची व्यवस्था करत आहेत आणि त्या श- हॉस्टेलमधून, वसतिगृहातून अनेक विद्यार्थी चांगल्या चांगल्या हुद्द्यांवरती पोहोचलेले आहेत. एक विशेष अशी गोष्ट आहे की या ठिकाणी त्यांनी बौद्ध धर्माचा प्रचार प्रसाराचं कार्य केल्यामुळे त्यांना श्रीलंकन सरकारने महाराष्ट्र संघनायक प्रमुख हा प्र पुरस्कार जो आहे तो प्रदान केला. आणि त्यात विशेष बाब अशी की श्रीलंकेचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत महिंद्रा राजपक्षे यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला होता. पूज्य भंतेजी यांनी चोखामेळा वसतिगृहामध्ये सलग चौपन्न वर्ष सेवा दिलेली आहे. आणि सांगण्याचा अर्थ असा आहे की चोखामेळा वसतिगृहाचं हे शताब्दी वर्ष आहे आणि एका संस्थेच्या शताब्दी वर्षामध्ये एखाद्या व्यक्तीने निम्म्यापेक्षा अधिक वर्ष सेवा प्रदान करणे ही त्या मातृसंस्थेच्या दृष्टीने आणि सेवा प्रदान करणाऱ्या व्यक्तीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. भंतेजींनी या ठिकाणी ज्याप्रमाणे शिक्षणाचं काम केलेलं आहे त्याचप्रमाणे सर्वात मोठं काम म्हणजे ही या ठिकाणी जी चोखामेळा वसतिगृहाची जी जागा आहे ही जागा बळकवण्याचा अनेकांनी प्रयत्न केला. त्याकरिता ते कोर्टामध्ये गेले. सलग सोळा वर्ष त्यांनी कोर्टामध्ये लढा दिला आणि ती जी जागा आहे ती अधिकृतरित्या आपल्याकडे त्यांनी संपादित केली. न्यायालयाचा निर्णय हा भंतेजींच्या बाजूने लागलेला आहे. या जळगाव शहरामधली ही सगळ्यात मोठा त्यांच्या संघर्षाच्या लढ्याला आलेलं यश आहे असं माझं म-, प्रामाणिक मत आहे. त्याचं कारण असं आहे की एक पवित्र असं काम आहे.
आणि विद्यार्थी त्यामधून घडत आहेत आणि त्या ठिकाणी खरं तर जनतेने आपली जागा प्रदान करायला पाहिजे की तुम्ही या कामाचा अधिक विस्तार करा, आम्ही तुम्हाला मदत करतो. परंतु तसं न होता त्याच जागेवरती काही लोकांनी अतिक्रमण केलं आणि ती जागा आमचीच आहे या पद्धतीचा संघर्ष कोर्टाच्या माध्यमातून सुद्धा केला. मात्र श्रीलंकेची व्यक्ती भारतामध्ये एका जागेच्या अनुषंगाने कोर्टामध्ये लढत आहे आणि तो लढा यशस्वी करत आहे, ही त्यांच्या जीवनामधली फार मोठी गोष्ट आहे आणि अनेक लोकांना तो आदर्शवत असा लढा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. पूज्य भंतेजी यांनी या ठिकाणी केवळ बौद्ध धर्माच्या लोकांशीच आपले नाते प्रस्थापित केलेले असं नाही, तर बौद्ध जनतेमध्ये त्यांच्याविषयी जेवढा आदर होता, मानसन्मान होता, तेवढाच आदर, तेवढाच मानसन्मान त्यांच्याविषयी अन्य धर्मीय लोकांमध्ये सुद्धा होता, धर्मगुरूंमध्ये सुद्धा होता. सुरेश दादा जैन यांचे आणि त्यांचे फार जवळचे संबंध होते. या ठिकाणी त्यांनी जे काही बुद्धविहाराचं काम केलेलं आहे, तर त्या ठिकाणी अशोक भाऊ जैन यांनी सुद्धा त्यांना मोलाचं सहकार्य केलेलं आहे. तर इतरही धर्मीय लोक लोकांमध्ये त्यांचा जो आदर होता त्याच्यातून त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी काम करण्यात आलेलं आहे. वास्तविक जळगाव हा एक जिल्ह्याचं गाव आहे. या जिल्ह्याच्या गावामध्ये बुद्धविहार अतिशय भव्य स्वरूपाचं हे खूप आधीच व्हायला पाहिजे होतं, परंतु पूज्य भंतेजींनी ते मनावर घेतलं आणि सुगत तथागत नावाचं बुद्धविहार या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपाचं त्यांनी उभं केलेलं आहे. आज त्या ठिकाणची आसन क्षमता ही मोठ्या प्रमाणात आहे. ध्यानधारणा केंद्र त्या ठिकाणी आहे आणि अनेक प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतात. तेव्हा बौद्ध धर्माच्या अनुषंगाने त्यांनी या ठिकाणी जे काम केलेलं आहे ते अतिशय वाखाणण्याजोगं आहे. बौद्ध धर्मावरती त्यांचा या ठिकाणी मोठा प्रभाव राहिलेला आहे, एवढं मी या ठिकाणी त्यांच्या अनुषंगाने सांगू इच्छितो. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट मी आपल्याला मुद्दामून सांगू इच्छित आहे की आता जे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालू आहे, त्या मुक्ती आंदोलनाचा एक भाग म्हणून जळगावमध्ये आजच्याच तारखेला म्हणजे अकरा मार्च रोजी पूज्य भंतेजी एन सुगतवंस महाथेरो आणि संघरत्न महाथेरो यांच्या नेतृत्वाखाली शांती यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आज या दिवशी ते जर जिवंत असते तर त्यांच्या नेतृत्वाखाली महाबोधी महाविहार मुक्तीच्या अनुषंगाने शांती यात्रा निघाली असती, परंतु शांती यात्रा न निघता त्याच संयोजकांची अंत्ययात्रा निघत आहे. हा एक प्रकारे काळाने त्यांच्यावरती घाला घातलेला आहे असं मला या ठिकाणी वाटत आहे. त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये हजारो लोक सहभागी झालेत, त्यांना माझ्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली मी या ठिकाणी अर्पित करतो. धन्यवाद.
अंत्ययात्रा काढण्यात येते.
लाईट लाईट
अत्यंत
थांबून जा.
भंतेजींचं निधन भंतेजींचं निधन हे आठ तारखेला दहा वाजता झालेलं आहे. अत्यंत दुःखमय ही घटना आहे. धम्माचा मोठी रास झालेली आहे या ठिकाणी आणि भंतेजींनी साठ वर्ष जळगावमध्ये राहून धम्माचा प्रचार आणि प्रसार केला. त्याचबरोबर सुगतवंश महा सुगत तथागत बुद्ध विहारामध्ये त्यांनी चोखामेळा हे वसतिगृहसुद्धा चालवलेलं आहे. त्या ठिकाणून त्या वसतिगृहामधनं अनेक विद्यार्थ्यांचं जीवन घडवलं आहे. त्यामध्ये प्राध्यापक, वकील, अनेक अनेक क्षेत्रामध्ये त्यांचे विद्यार्थी निर्माण झालेले आहे. महत्त्वाचं कार्य म्हणजे त्यांनी तळागाळातील झोपडपट्टीमध्ये जाऊन सगळ्या ठिकाणी शहरात आणि खेड्यामध्ये जाऊन त्यांनी धम्मप्रचाराचं साठ वर्ष कार्य केलेलं आहे. त्यांचं या महान कार्याला मी त्रिवार वंदन करते आहे.
सुगतवंश महाथेरो संघनायक महाराष्ट्र राज्य यांचं दिनांक आठ मार्च रोजी अल्पशा आजाराने रात्री अकरा वाजेला महाप्रयाण झालं आणि त्यांचा अंतिम दाह संस्काराचा विधी आज संपन्न होत आहे. जळगाव जिल्हा आणि जळगाव जिल्ह्याच्या परिसरामधून हजारो उपासक उपासिका या ठिकाणी सहभागी आहेत. आदरणीय भंतेजी आनंद आणि भिक्खू संघ यांच्या माध्यमातून यात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यापासून तर सुगत तथागत महावीरापर्यंत महावीर महाविहारापर्यंत ही शोभायात्रा, अंतिम यात्रा या ठिकाणी आदरणीय परमपूज्य भंतेजी सुगतवंश महाथेरो संघनायक महाराष्ट्र राज्य यांची अंतिम यात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे. जिल्हाभरातनं हजारो लोक या शोभायात्रेमध्ये सहभागी आहेत.
आज बौद्ध धर्माचे धर्मगुरू सुगतवंश महाथेरो हे यांचं परिवर्णन झाले, नाम महापरिवर्णन झालेलं आहे. या निमित्ताने आज पूर्ण जळगाव शहराचा समाजबांधव जनसागर त्यांच्या कार्याला सलाम देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे आणि त्यांचा आज बारा वाजता चोखामेळा, संत चोखामेळा इथे त्यांचं इहलोक ठेवणार आहे.
भंते सुगतवंशजी महाथेरो यांचं निर्वाण झालेलं आहे. भंते सुगतवंस महाथेरो यांचा जळगावचा प्रवास आत्यंतिक धर्मा धम्माच्या अनुषंगाने महत्त्वपूर्ण आणि मौलिक असा आहे. एकोणावीसशे सदुसष्ट ते दोन हजार पंचवीस असा त्यांचा जीवनकाळ या जळगाव शहरामध्ये संत चोखामेळा वसतिगृहामध्ये गेलेला आहे. धम्मकार्याच्या माध्यमातून जिल्हाभर, महाराष्ट्रभर नव्हे तर जगभर त्यांनी धम्माचा प्रचार आणि प्रसार केला. त्याच अनुषंगाने त्यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह चालवलं, ज्या वसतिगृहाला त्या काळामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिलेली होती. धम्माचा विचार, धम्माचा प्रसार, तथागतांचा विचार, तथागतांनी दिलेली जीवनमूल्य याचा प्रचार प्रसार करण्याचं प्रामाणिक काम, आत्यंतिक महत्त्वपूर्ण मौलिक असे विचार देण्याचं काम भंते सुगतवंस महाथेरो यांनी दिलेलं आहे. त्यांच्या निर्वाणाची अंत्ययात्रा या ठिकाणी जळगाव शहरात सर्व धम्म उपासक उपासिकांच्या सहभागाने महत्त्वपूर्ण आणि मौलिक अशा विचारधारेच्या अनुषंगाने वाटचाल करते आहे. धन्यवाद. डॉक्टर मिलिंद बागुल.
सुगतवंश भंतेजी हे श्रीलंका येथून या भारतामध्ये आलेले आहेत आणि पूर्ण भारतभर त्यांनी धम्माचा प्रचार केलेला आहे. तसेच या जळगाव शहरामध्ये त्यांनी संत चोखामेळा वसतिगृह चालवलं. या वसतिगृहामध्ये अनाथ मुलं जे असतील मग ते सर्व जाती धर्माची मुलं होती, तिथे त्यांचं सर्व खाण्यापिण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था हे भंतेजींनी केली. म्हणजे अनाथांचे सुद्धा ते मायबाप झाले. आणि तसेच या जळगाव नगरीमध्ये जे काही विहार असतील या विहाराचं संपूर्ण देखभाल, तसेच तिथे फार मोठं विहारसुद्धा त्यांनी उभारलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने या जळगाव नगरीमध्ये त्यांचा जो प्रवास आहे हा फार मोठा प्रवास आहे. जळगाव नगरीच्या लोकांमध्ये लोकांवरती फार मोठे उपकार त्यांचे आहेत. आणि म्हणून आज त्यांची जी अंत्ययात्रा आहे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून तर आपल्या या स्टेडियम मार्गे, बसस्टँड मार्गे तर आपल्या चोखामेळा या वसतिगृहामध्ये तसेच त्या विहारामध्ये हे जाणार आहे आणि तिथेच त्याचा अंतिम त्यांचा अंतिम संस्कार हा होणार आहे. म्हणून सर्व जळगाव नगरीतील आणि आजूबाजूच्या परिसरातून सर्व धम्म बांधव त्यांच्या प्रेत यात्रेमध्ये सहभागी झालेले आहे. त्यांचा जो देह आहे हा देह तीन दिवस अं दर्शनासाठी तिथे वसतिगृहामध्ये त्या विहार विहारामध्ये सुगत विहार असं नाव ठेवण्यात आलेलं आहे त्याला, तर त्या विहारामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. सर्वांनी त्यांचं दर्शन घेतलेलं आहे आणि आज त्यांचा अंत्यविधी तिथे पार पडणार आहेत. ओके, जय भीम, नमो बुद्धाय.
नाव सांगा आपलं.
माझं नाव I S Wagh sir, धम्मयात्रा आयोजक.